काल मी एक जस्ट कॉमन व्हिडिओ यूट्यूबला सोडला आहे आणि मला जे खरं वाटलं तेच मी सोडलं. कारण की कसं आहे, शेतकऱ्याचं शेतकऱ्याचं खरंच खूप अवघड आहे आणि मी शेतकऱ्याचीच मुलगी, त्याच्यामुळे मी या सगळ्या गोष्टीवर बोलू शकते. आणि मला माहिती आहे शेतीत किती कष्ट करावं लागतात, किती आम्हाला शेतकऱ्याला किती गोष्टीचा संघर्ष करावा लागतो, आम्ही काय काय फेस करतो हे आम्हाला माहिती. त्याच्यामुळे एका एका सरांनी मला कमेंट केली, सॉरी सर तुम्हाला जर माझ्याबद्दल वाईट वाटलं असलं, माझा हा कदाचित हा पुढचा व्हिडिओ जर तुमच्यापर्यंत पोहोचला तर मनापासून सॉरी. पण कसं आहे सर, जेव्हा आम्हाला शेतकऱ्याला त्रास होतो ना तेव्हाच आम्ही बोलतो, आम्ही विनाकारण कुणाच्या वाट्याला जात नाही. आणि शेतकऱ्याच्या म्हणजे पिढ्याने पिढ्या लोकं बोलत आले की शेतकऱ्याच्या चांगले चांगल्याने वाटतं जाऊ नये. त्याच्यामुळे मला एवढंच म्हणायचं आहे का मला जे जे योग्य वाटलं तेच मी सोडलं. तुम्हाला जर माझा व्हिडिओ, त्याच्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी आपल्या मालाची काळजी घ्या. आणि कसं आहे ना, आपण खूप कष्टातून हे सगळं उभा करतो. मी माझं वय जरी जास्त नसलं तरी मी माझ्या आईवडिलांचे कष्ट बघितलेले, आजूबाजूच्या लोकांचे शेतीत असणारे कष्ट बघितलेले. कसं आहे ना, कधी कधी आम आणि ज्यांना माझ्या या गोष्टीचा राग येत असेल ना त्यांच्यासाठी खास, कसं आहे ना, आम्हाला उन्हातान्हात कष्ट करावं लागतात, पावसाळ्यात पण कष्ट करावं लागतात, थंडीत पण कष्ट करावं लागतात. कसं आहे ना, तुमच्यासारख्या ड्युटीवाल्या जॉबवाल्या लोकांना आहे ना सरकार प्रत्येक गोष्टी सूट देते, पण आमच्यासारख्याला जर काही म्हटलं ना तर आम्ही शेतकरी जास्त आवाज करतो किंवा जास्त आरडाओरडा करतो असं बोललं जातं. त्याच्यामुळे माझ्या व्हिडिओचं कारण एवढंच होतं की आम्ही फक्त कष्टातून करतो, त्याच्यामुळे आम्हाला फक्त आमच्या गोष्टीची योग्य किंमत द्या, बस. धन्यवाद.